नमस्कार, कसे आहेत सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज मी तुम्हाला सांगणार आहे ज्येष्ठ गौरीची कथा. आणि सगळ्यांना सर्वप्रथम गणपती गौरीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि माझ्या पहिल्या चॅनलला जसं तुम्ही सगळे अठराशे सबस्क्रायबर झालेले आहेत आणि त्या अठराशे सबस्क्रायबरनी जसा मला साथ दिली तशी तुम्ही सगळे मला साथ देणार आहात आणि त्या अठराशे पण आवर्जून ह्या चॅनलला सुद्धा साथ देणार आहेत हे मी अगदी मनोमन जाणते. तर चला सगळ्यांनी आता आपल्याला गौरी गणपतीची ज्येष्ठ गौरीची कथा ऐकूया. ही पुरातन काळातील कथा आहे. एका नगरामध्ये एक नरहरी नावाचा ब्राह्मण राहत होता. तो खूप गरीब ब्राह्मण होता. तो म्हणजे एवढा गरीब होता की दारोदार जाऊन भिक्षा मागायचा आणि मिळेल जेवढं मिळेल ना तेवढंच तो खात असे आणि त्याचा निर्वाह उदरनिर्वाह चालत होता. तो देवाची खूप पूजा करायचा, अगदी वे मनोभावे पूजा करायचा. कष्ट करायला तर तो कधीही मागे पुढे पाहत नसे. कोणत्याही सणासुदीला देखील त्याच्या घरी गोडधोड बनवण्यापुरते देखील धान्य नसायचं. त्याच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य होतं. त्यामुळे तो खूप दुःखी होता, खूप दुःखी होता. त्याच्या मनी नेहमी येत असे की आपल्याकडे देखील इतरांसारखं धनधान्याची समृद्धी असावी, आपली मुलं देखील लाडाकोडात वाढावी. पण असं काहीच होत नव्हतं. खूपच खूप खूप म्हणजे खूपच गरीब होता. आणि एकदा काय होतं, पावसाचे दिवस सुरू होते. भाद्रपद महिना आला. त्याच्या गावात सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. घरोघरी गणपती आले होते. आता गौरी येणार होत्या. गौरी यायच्या दिवशी त्याची मुले अंगणामध्ये खेळत होती. तेव्हा त्यांनी पाहिलं की वाजत गाजत बायका गौरी आपल्या घरी घेऊन जात आहेत. गौरी कशा येतात तुम्हाला माहितीच असेल ना? अशा मस्त छान सजवून नटून वगैरे असं गौरींना आणलं जातं. तर सगळ्या शेजारच्या घरात बायका गौरी आपल्याला घेऊन जात आहे. त्या बायकांचा उत्साह आणि आनंद पाहून मुलं खूप आनंदित झाली आणि त्यांनाही वाटलं की आपल्या घरी देखील आपण गौरी आणली पाहिजे. मग मुलं ना घरी येतात मजेत अशी आणि आपल्या आईला सांगतात, आई आई आपल्या पण घरी गौरी आण ना, आई आई आपल्या पण घरी गौरी आण ना. पण तेव्हा मुलांचं बोलणं ऐकून ती देखील आनंदित होते. पण थोडा विचार करून म्हणते, बाळानो गौरी आणून काय करू? गौरी घरी आणल्यावर तिची पूजा अर्चा करावी लागते.
हो की नाही? कारण आपल्याकडे कोण पाहुणे आल्यावर आपण किती त्यांचा आदर सत्कार करतो. तसं गौरी घरी आल्यावर तिची पूजा अर्चा करावी लागणार, तिला घावन घातल्याचा नैवेद्य दाखवावा लागणार. मग आपल्या घरात तर काहीच नाही आणि तुम्ही आता बाबांजवळ जा, त्यांनी बाजारातून सामान आणायला सांगा, सामान आणलं की मग मी गौरी आणेन. मुलं लगेच तिथून आनंदाने उठतात आणि वडिलांकडे येतात आणि त्याला बोलू लागतात, बाबा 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 आत्ता तुम्ही आत्ताच्या आत्ता बाजारात जा आणि घावन घातल्याचं सामान आणा, म्हणजे आई गौरी आणेल. मुलांचा उत्साह बघून त्या गरीब माणसाला खूप बरंही वाटतं आणि त्याचं मन खूप दुखावतंही. म्हणून तो घरी येऊन चौकशी करतो. तेव्हा त्याची बायको सांगते की मुलं बाहेरचं आनंदी वातावरण बघून आपल्या घरी पण गौरी आणावी असं म्हणत आहेत, पण घरात तर काहीच नाही आहे, म्हणून मी त्यांना म्हटलं. पण त्यांना मी आता कसं सांगणार की आपल्याकडे काहीच नाही, म्हणून मी म्हटलं की तुमच्या बाबांकडे जा आणि त्यांना सांगा सामान आणायला. ते ऐकून तो गरीब ब्राह्मण खूप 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 दुःखी होतो. तो म्हणतो आता काय करायचं? पण तो खूप विचार करायला लागतो, खूप विचार करायला लागतो. आपली सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट आपल्याला पुरवता येत नाही, गरिबीपुढे काहीच उपाय नाही, मागायला जायला मागायला जावं तर मिळत नाही आणि मुलांचं दुःख तर बघवत नाही, त्यापेक्षा मरण बरं असा विचार करून तो उठतो. तो ब्राह्मण उठतो आणि म्हणतो काय करू मी आता? मग देवाची प्रार्थना करतो आणि सांगतो की देवा, मी आता या जगात राहणार नाही आहे, मी आता जीव द्यायचा म्हणून निश्चय करतोय, तर मला क्षमा कर. आणि तो तळ्याकडे जायला निघतो आणि अर्ध्या वाटेत चालत चालत जातो तो, त्याच्याकडे बसने जायला पैसेही नसतात. अर्ध्या वाटेत जातो आणि संध्याकाळ झालेली असते. तेव्हा त्याला एक म्हातारी बाई भेटते, अशी सवाशीण बाई असते. तिने त्याची चाहूल ऐकते आणि ती त्याची विचारपूस करते. तेव्हा तो ब्राह्मण सगळं सांगतो आणि म्हातारीने म्हातारी मग त्याला समजावून सांगते की हे बघ, आता असं नको करू, जा घरी परत. पण तिला ती परत परत तिची चौ तो सारखं तिची चौकशी करतो. तेव्हा ती सांगते की हे बघ, मी पण एकटीच राहते, जिथे सहारा भेटेल तिथे राहते आणि पुढे जाते. मग त्या ब्राह्मणाला पण तिची दया आली. मग ते दोघं मित्र झाले आणि मग त्याने म्हातारीला घरी आणलं. त्यावेळी बाहेर अंधार पडू लागला होता, पण तो जेव्हा दारात पोचला तेव्हा त्याची बायको दिवा लावत होती. आपल्या नवऱ्यासमोर एका म्हाताऱ्या आजीला पाहून तिने विचारलं, या पाहुण्याबाई कोण आणल्या? तेव्हा नवऱ्याने आजी म्हणून सांगितलं. तिने आजीला आदराने घरात घेतलं आणि पाणी दिलं. त्यानंतर मात्र आजीला काहीतरी खायला द्यावं म्हणून ती आत गेली आणि अंबिला करता थोड्याफार कण्या आहेत का ते ती पाहू लागली. आणि काय आश्चर्य, ज्यात मुठभर कणिक मिळणं म्हणजे कणी असते ना तांदळाची छोटी छोटी, ती मिळणं मुश्किल होतं, तर ते मडकं पूर्ण कण्यांनी भरलेलं तिला दिसलं. तिला खूप नवल वाटलं. ही गोष्ट आनंदाने तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला पण खूप आनंद झाला. तिनं त्याची भरपूर पेज केली. आंबील म्हणजे पेज. ती तांदळाची भरपूर पेज केली आणि सगळ्यांनी आज पोटभर पेज खाल्ली. आणि त्यानंतर सगळेजण आनंदाने झोपी गेले. सकाळ झाली तेव्हा म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली आणि म्हणाली की लेका चल मला न्हायला घालायला सांग, घावन घाटलं कर, नाही म्हणू नको. लगेच ब्राह्मण तसा तो उठला. तो म्हणाला, काही झालं तरी म्हातारी आपल्या घरी पाहुणी म्हणून आली आहे की नाही, मग आपण तिचा आदर सत्कार नीट करायला हवा. म्हणून तो घरात गेला आणि बायकोला म्हणाला, आजीबाईला न्हाऊ घाल, आपण उठून भिक्षेला गेला. आणि त्या दिवशी त्याला तर भरपूर भिक्षा मिळाली, पुष्कळ मिळाली, खूप सारा गूळ मिळाला. मग त्याने सगळं सामान आणलं. त्याच्या बायकोला देखील खूप आनंद झाला. बायकोने सगळा स्वयंपाक केला, आजीला जेवायला दिलं, मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली आणि खूप आनंदी आनंद त्यांनी त्या दिवशी केला. त्यानंतर म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली आणि म्हणाले की उद्या जेवायला खीर कर. असं सांगितल्यावर मग ब्राह्मण म्हणाला, आजी माझ्याकडे काही म्हशी नाहीत, पैसाही नाही, तर दूध कुठून आणू आणि खीर कशी करू? आता खीर करायची म्हणजे दूध लागणार, माझ्याकडे तर पैसे नाही आहेत आणि पैसे नाहीत तर मी दूध कुठून आणू आणि दूध नाही तर मग मी खीर कशी बनवू? तशी म्हातारी म्हणाली, हे बघ, तू काही काळजी करू नको, आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंट पूर, तितक्यांना दावी बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावे घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील, तुझा गोठा भरेल, त्यांचं दूध काढ. ब्राह्मणाला पण आश्चर्य वाटलं, पण त्याने तसंच केलं. संध्याकाळी त्यांनी काय केलं, असे खुंट लावले आणि त्याला दोऱ्या बांधल्या आणि गाई म्हशींना हाका मारल्या. तसे जितके खुंट बांधले होते तितक्या गाई म्हशी धावत आल्या आणि ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मण नवरा बायकोला आणि मुलांना खूप आनंद झाला.
ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं आणि दुसऱ्या दिवशी मस्तपैकी हे पातेलं भरून खीर बनवली. आणि संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, लेका मला आता पोचती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणू लागला, आजी तुमच्या कृपेने मला आता सगळं प्राप्त झालं, घावण झालं, खीर झाली, आणि मी आता तुम्हाला कसं पोचती करू? तुम्ही माझ्या घरात पाऊल ठेवलं आणि माझं घर तर समृद्धीने भरून गेलं. तेव्हा म्हातारी म्हणाली, हे बघ, तू काही घाबरू नको, माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणतात मला, ती मीच, मला आज पोचती कर. कळली तुम्हाला ज्येष्ठा गौरीची कथा? तर ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांग. तेव्हा गौरीने सांगितलं, तुला येताना वाळू देईल, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे तुला कधीच काही कमी होणार नाही. हे बघ, लक्षात ठेव, परत एकदा सांगते, मी तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक. असं केलंस म्हणजे कधीच काही कमी होणार नाही. ब्राह्मणाने बरं म्हटलं, तिची पूजा केली. गौरी प्रसन्न झाली. तिने आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावे, ऊन पाण्याने धुवावे, ज्येष्ठ गौर व कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसरे दिवशी घावन गोड, तिसरे दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा, सवाशिणीची ओटी भरावी, त्यांना जेवू घालावं, संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. कशी वाटली कथा? खूप छान होती की नाही? तर अशा प्रकारे ही कथा घेतलेली होती समुद्र मंथन या लेखातून. आणि आता दुसरी आख्यायिका अशी आहे की समुद्र मंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे मंथनातून श्री महालक्ष्मी आणि तिची बहीण श्री अललक्ष्मी अलक्ष्मीचा जन्म झाला. तर महालक्ष्मी म्हणजे येणारे धन म्हणजे श्री महालक्ष्मी, आणि अलक्ष्मी म्हणजे येणारे धन जो खर्च होतो त्या खर्चाला श्री अलक्ष्मी असे म्हणतात. तर याप्रमाणे लक्ष्मीची थोरली बहीण अलक्ष्मी ही देखील पूजनीय आहे. या संदर्भातील प्राचीन आख्यायिका अशी आहे. समुद्र मंथनातून अनेक रत्नांबरोबर लक्ष्मी हे रत्न निघाले.
खूप रत्न समुद्रातून निघाली, त्याच्यातून लक्ष्मी हे रत्न निघाले आणि साक्षात श्री विष्णूने श्री लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. त्यावेळेस आपल्या ज्येष्ठ भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे श्री लक्ष्मीने सांगितल्यावर विष्णूने तिचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. पण श्री अलक्ष्मीचे उपद्रवी अवगुणांमुळे तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा अलक्ष्मी अश्वत्थ म्हणजे पिंपळाचं झाड असतं त्या वृक्षाखाली रडत बसली. मग तिथून श्री विष्णू जात असता त्यांनी तिला रडताना पाहिलं. आता ती तिचा नवरा पळून गेल्यामुळे ती काय करणार, तर तिथे एक असं पिंपळाचं झाड होतं, तिथे ती रडत बसली. आणि मग विष्णू तिकडनं जात होते, त्यांनी तिला रडताना पाहिलं. मग तिची हकीकत ऐकून त्यांनी तिला विचारलं, मग तिला तिचे स्वातन सांत्वन केलं व तिला तीन वर दिले. पहिला वर, जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने वास्तव्य करावं. दुसरा वर, शनिवारी अश्वत्थास प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने पीडा देऊ नये. आणि तिसरा वर, दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठ नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल असा होता. आणि तेव्हापासून ज्येष्ठ लक्ष्मी पूजनापासच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोघ्या दोघी बहिणींची पूजा केली जाते, अशी खरी ग गोष्ट आहे. तर कशी वाटली तुम्हाला ज्येष्ठ गौरींची ही कथा ते मला कमेंट्स करून कळवायचं आणि आवडल्यास नेहमीप्रमाणे माझं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं. आणि आता आपण उद्या भेटू. बाय.